तर कोणता गुण चांगला? तमगुण चांगला, रजोगुण चांगला की सतगुण चांगला? तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की तमगुण म्हणजे हा अतिशय वाईट गुण आहे, रजोगुण हा थोडासा चांगला गुण आहे आणि सतगुण हा खूप चांगला आहे. तर हा सुद्धा एक गैरसमज आहे. तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मनामध्ये तमगुण जर कमी असेल आणि फक्त रजोगुण जर जास्त असेल तर तुम्ही कायम धावपळ करणार, कायम काही ना काही कृती करणार, कायम पळत असणार. तर तुम्हाला कुठंतरी लगामाची, कुठंतरी आरामाची गरज असते आणि तो लगाम तुम्हाला देतो तमगुण. जर तो लगाम तुम्हाला मिळाला नाही, तुम्ही फक्त पळत राहिलात, फक्त काम करत राहिला तर तुमचं शरीर बिघडून जाईल, तुमचं शरीर थकून जाईल, शरीर आजारी पडेल. त्याचप्रमाणे जर तुमच्यामध्ये रजोगुण प्रचंड प्रमाणात आहे पण सतगुण नाहीये, तुम्ही भरपूर पैसा कमवणार, कारण तुम्ही वेगवेगळे कामं करणार, कर्म करणार, कृत्य करणार. तुमचा जो रजोगुण आहे तो तुम्हाला भरपूर प्रमाणात ऐश्वर मिळवून देणार, परंतु त्या ऐश्वर्याचा वापर कसा करावा हे हे जे सुचवणारा जो गुण आहे तो म्हणजे सतगुण आहे. जर तुमच्यात विवेक बुद्धीच नसेल, निर्णय घेण्याची क्षमताच नसेल तर तुम्ही त्याचा गैरवापर करू शकता आणि त्याने तुम्हाला स्वतःला आणि इतरांनाही हानी पोचवू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्यामध्ये जर सतगुण भरपूर प्रमाणात आहे परंतु रजगुण अजिबात नाही, ते देखील हानिकारक आहे. कारण सतगुण तुमच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे, तुमची विवेक बुद्धी काम करते, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने विचार करू शकता, परंतु ते जे विचार आहे तुम्ही फक्त एक पंडित बनून राहाल, तुम्ही फक्त दुसऱ्यांना ज्ञान पाजत राहाल, परंतु स्वतः जर तुम्ही अनुकरणच केलं नाही तर ते विचार फक्त तुमच्या मनात राहतील, त्याला तुम्ही कृतीमध्ये उतरवू शकत नाही. आणि जर ते विचार कृतीमध्येच उतरले नाही तर त्या विचारांचा काय फायदा? त्यामुळं सतगुण खूप जास्त प्रमाणात असणंही हानिकारक आहे, रजोगुण खूप जास्त प्रमाणात असणंही हानिकारक आहे आणि तमोगुण तर खूप जास्त प्रमाणात असणंही हानिकारक आहे.